लाडकी बहीण ही योजना Maharashtra सरकारने जाहीर केली आणि राज्य सरकारवर कौतुकाचा आणि टीकांचा असा दोन्हींचा वर्षाव सुरू झाला. कोणी म्हणालं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही योजना जाहीर करण्यात आली आहे, तर कोणी म्हणालं या योजनेमुळे जास्तीत जास्त महिलांना फायदा होईल. अनेकांनी हा प्रश्न केला होता की आता लाडक्या भावासाठी काय? तर मुख्यमंत्री Eknath Shinde पंढरपूरमधून बोलताना राज्यातील तरुणांसाठी म्हणजेच लाडक्या भावांसाठी असलेल्या योजनेची माहिती दिली. खरं तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेलाच लाडका भाऊ योजना असं म्हटलं जातंय. काय आहे लाडका भाऊ योजना, कोण या योजनेसाठी पात्र आहे आणि कोण अपात्र, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर दिलं. ते म्हणाले, लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आता लाडक्या भावांचं काय, असा प्रश्न मला विचारला गेला. तर आमचं लाडक्या भावांकडेही लक्ष आहे असं मला त्यांना सांगायचंय. आम्ही त्यांच्यासाठी देखील योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, तर I T I किंवा डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना महिन्याला आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत. पण प्रश्न हा आहे की पैसे मिळतील कसे? तर सरकार बारावी उत्तीर्ण विद्यार्थी, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थी आणि पदवीधर विद्यार्थी अशा तीन प्रकारचं शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांना सहा महिन्यांची इंटर्नशिप मिळवून देणार आहे. सरकार या लाभार्थी तरुणांना वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून देणार आणि मग प्रशिक्षणार्थीला दर महिन्याला सरकारकडून पैसे दिले जाणार. सरकार लाभार्थी तरुणांच्या थेट बँक खात्यात दर महिन्याला पैसे पाठवणार आहे. त्यामुळे बेरोजगार तरुणांना या योजनेचा मोठा फायदा होईल. दुसरा प्रश्न हा येतो की या योजनेसाठी पात्र तरुण कोण असतील? तर तरुण हा मूळचा Maharashtra चा रहिवासी असणं आवश्यक आहे आणि तो अठरा ते पस्तीस वयोगटाच्या आत असावा. तरुणाचं शिक्षण हे बारावी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर इतकं झालेलं असावं. संबंधित तरुण हा बेरोजगार असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळेल आणि तरुणाचं बँक खातं आधार कार्डशी जोडलं गेलेलं असायला हवं. या योजनेचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खातं पासबुक आणि त्याशिवाय ड्रायव्हिंग लायसन्स असल्यास ते या कागदपत्रांच्या अटी आहेत. हा अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी Maharashtra सरकारच्या या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथे Maharashtra सरकारची लाडका भाऊ योजनेसाठी अधिकृत वेबसाईट असेल. होम पेज उघडल्यानंतर न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करून अर्जात विचारलेल्या सर्व प्रश्नांची सर्व माहिती योग्य पद्धतीने भरल्यानंतर सर्व कागदपत्र जोडून अर्ज सबमिट केल्यावर अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. ऑफलाईन अर्जासाठी Maharashtra माझा लाडका भाऊ योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज डाउनलोड करावा आणि त्या अर्जाची प्रिंट काढून तो अर्ज नेमका कुणाकडे जमा करायचा याबाबतही माहिती दिलेली असेल. त्यानुसार तो अर्ज संबंधित ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने जमा करावा लागेल.
ही सर्व प्रक्रिया करून तरुण पात्र झाल्यावर तो प्रशिक्षणार्थी असताना जर महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर त्याला त्या महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. शिवाय जर प्रशिक्षणार्थी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास तोही या विद्यावेतनास पात्र राहणार नाही. आणि तरुण जर राष्ट्रीय शिकाऊ योजना किंवा Maharashtra शिकाऊ योजना पूर्ण केलेला किंवा करत असलेला असेल तर तोही उमेदवार पात्र राहणार नाही. युवकांनी अर्ज दाखल केल्यानंतर राज्य सरकारकडे नोंदणी केलेल्या कंपन्यांमध्ये प्रशिक्षण दिलं जाईल. युवकांना संबंधित कंपन्यांमध्ये सहा महिने प्रशिक्षण कालावधी पूर्ण करावा लागेल. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर संबंधित कंपनीकडून तरुणांना प्रमाणपत्र मिळेल. कंपनीला युवकाचं काम योग्य वाटल्यास त्यांना तिथं नोकरी मिळू शकते. याशिवाय राज्य सरकार देत असलेल्या विद्यावेतनाशिवाय अधिकची रक्कम संबंधित कंपनी युवकांना देऊ शकते. या योजनेचा लाभ तरुण फक्त एकदाच घेऊ शकतो. आता बेरोजगारीचा प्रश्न या योजनेमुळे काही प्रमाणात तरी सुटेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.